हरे हरे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. हरी अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय, सब संतन की जय, पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. बालकांडातील एकोणीसवा अध्याय चालू आहे. श्रीराम स्वरूप वर्णन, भगवंताचं नामाचं वर्णन किंवा स्वरूपाचं वर्णन चालू आहे या अध्यायामध्ये. हरी हरी. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. सीतेसी सांगती सखी जन, टळले रावणाचे विघ्न, तो भाग्याची सभागी पूर्ण, आवडे तो आपण नरपलक्षी. दळे बळे आती संपती, धैर्य वीर्य येस कीर्ती, सखिया दाविती भूपती, सीता ते नरपती मानिना. श्याम सुंदर निजमूर्ती, पती तो एक रघुपती, सीतेने निश्चय केला चित्ती, वरकड निश्चिते मानिना. सभेसी बैसला रावण, धनुष्यान चढवेची गुण, राम करू न शके वरान, जनके पण कठीण केला. जो धनुष्य वाईल गुण, त्याचे म्या करावे पाणीग्रहण, हा जो जनके केला पण अति दारुण निष्ठुर. धनुष्य कमट पृष्ठासम कठोर, राम अत्यंत सुकुमार, त्यासी की होय स्वयंवर, चिंता थोर सीतेसी.
रावण अपमानल्या पाठी नरपवर वीरा धाक पोटी धनुष्य वावया कोणी नुठी सभेची दृष्टी टकमक. तटस्थ देखोनी सभा मंडळ जन बोलिला जनक बोलिला भूपाळ शिवचाप धारी नाही प्रबळ क्षितिमंडळ निर्वीर. ऐकोनी रायाचे वचन उठावला रघुनंदन करावया धनुर्भंजन पुसे आज्ञापन गुरुसी. निर्वीर्य पृथ्वी तळ हे वाक्य न साहे राम भूपाळ गर्व गुरु आज्ञा झाल्या सबळ. धनुष्य तत्काळ सज्जिन. ऐकता लाद विश्वामित्रा वेगी चाप चढवी रामचंद्रा. निचावी सुरावीरा नरपवरा धनुर्धरा सकळासी. गुरुआज्ञा होता रोकडी रामचंद्रे घातली उडी. लक्ष्मण आती तातडी कास गाडी घातली. चाप एकामयी दोघे जान राजे हसतील संपूर्ण. सीताई हसेला पण वीर लक्षण हे नव्हे. राम म्हणे सौमित्रा राये सावधान जेणे चापे गांजला रावण त्या चापा निमिषार्धे वाईन गुण. राजा रावणा देखता ऐकता श्रीरामाचे वाक्य वचकले रावणाधिका. पाहता दिसता हे बाळक आलोलिक निजधरी. हरचाप देखता दृष्टी श्रमांगी काटा उटी ते सज्जावया जगजेठी धर्याच्या पोटी निर्धारू. एक म्हणती ऋषीश्वर वेडे आपले प्रतिष्ठेचे चाडे लोकांचे बाळे लढवाळे चापा पुढे घालिती. एक म्हणती शाप सुंदर शोभा अत्यंत मनोहर सांडून चापा रूपन प्रकार सीता सुंदर यासी द्यावी. बोलती नरनारी समस्ता यासी अवश्य द्यावे सीता धनुष्य वावयाची कथा कोणी सर्वता न करावी. श्रीराम सीतेचा जोडा दैवे मेळविला चोखडा जनका हे केवळ वेडा धनुष्याचा तडा गोवितो. सीता करत निछेसी स्वैरातली श्रीरामासी जनक मन गुंतले रामापासी. जनक मन गुंतले रामापासी राम जनकासी आवडला. बालवे बालके किचे मनोगत श्रीरामापासी एक होत. त्याच्या स्वरूपाचा इत्यार्थ दोघे लक्षित एकत्वे.
त्या श्रीरामाची निजस्थिती चिन्मात्रे एक चैतन्य मूर्ती अव्यक्ताला से व्यक्ती भक्त भावार्थी साकार. जेवी कपिलेचे शुद्ध क्षीराळोनी करीती दध्याकार तेची मत मंथोनी सारा साचार काढती सार नवनीत. ते ठेविता नवनीत हो पाये विकारवंत ते अग्नीने करोनी संतप्त साधिती घृत परिकर. थिजोनी अविकारता स्वे भासे साकरता साकारता कठीण का रूपे अनेकता दिसे स्वभावता घृत घृती. तेवी वैरागे विवेक चतुर नित्या नित्य निज विचार करोनी साधिती शुद्ध सार चित चिन्मात्र स्वरूप. तेचे स्वरूप स्वभावेसी आले साकार दशेसी सगुण मूर्ती भासे कैसे चिद्विल्लासे श्रीराम. श्रीराम क कौशल्याच्या उदरी की तो सवाय अंतरी राम परमात्मा चराचरी तो दशरथा घरी अवतरला. राम अवतारीचा अवतारी तो स्वयाला स्वयंवरी सीता निज शक्ती नवरी परणावया करील उल्हास. नवरीची इच्छा स्वभावता सुंदर वर यावा हाता ते श्रीरामाची सगुणता निर्धारी सीता सांगोपांग. श्रीरामाचे पूर्णपणा सीता जाणे संपूर्ण या लागी त्याचे सगुणपणा पायापन सर्वावयवी. श्रीरामाची श्रीमूर्ती वर्णिता मौनावल्या श्रुती वेद म्हणती नेते नेते राम शब्दार्थी अर्थवेना. चाटू मधुर रस वाढे तो चाटू खाता न लाभे गोडी तेवी सांडोन शब्दाची आवडे पहावी रोकडे राम शोभा. शब्दी बोलता राम परेस बोलण्याचे बोल पडती ओस मोठे बांधिता काशी हातास पालवे. आकाशाचे बांधिता मोठ करत्याचे अर्थ जाती कष्ट करिता शब्दाची खटपट श्रीराम स्पष्ट न बोलवे. राम सगुण तोची निर्गुण राम परमात्मा परिपूर्ण राम चिन्मात्रे चैतन्य घन जगजीवन श्रीराम.
त्या श्रीरामाचे सगुणपणा बोलावयासी मी अति दिन वाचाव वाचक श्री जनार्दन आपले आपण स्वरूपोदवे. राम सर्वांगे निर्निर्मळा ते निर्मळी ही बिंबले नभ सुनीळा या लागी क्षमता स्वज्वळा भासे निर्मळा निज भक्ता. राम श्यामता मेघ श्याम त्या श्यामता गरजे अहंब ब्रह्म या लागी राम मेघ श्याम बोलती निगम श्रुतीशास्त्रे. राम निर्मळत्वे परम हे सुरवरा नकळे वर्मा अंगी बिंबले देखो न्यायोम राम मेघ श्याम म्हणताती. या परिस्वय श्रीराम शोभा शोभे मेघश्याम त्याचे पदीचा पराक्रमा त्रिविक्रम आक्रमी. शेषाशी मुखे उदंडे चरण वर्णावया धरिली बंडे त्याची या जिव्हा झाली या दुखंडे शेषाचेही तोंडे न वर्णवे. तेथे माझी युक्ती केवती सरोशको शके कैशारती बाळभासे बोबडे स्थिती संतोस्ती सुखी साधू. ध्वज वज्रांकुश रेखा धुवी पायी पद्मदेखा पाहता पायीच्या सामुद्रिका पाहता तके उद्धार. चहू मुक्ती लावोनी लाज चरणी शोभे भक्तीचा ध्वज वज्रे निर्दाळी कर्म बीज समरणाचा सहज नित्यांकुश. शोधिता सत्वाचे आक्रमे दोई पायी झळकती पद्मे तळवे या रक्त संध्या राग प्रेमे त्या शोभा कुंकुमे लाजिजे. जडजाड्या निस्तारावया त्रिगुण वेगी ठाकले श्रीराम चरण घोटी झाली जी त्रिकोणा चरणी संपूर्ण जडोनी. कळावया कळ कळावया कळसल्या चितकळा सरळ सोबती स्वज्वळा भक्तांची ते जीवन कळा निज जिव्हाळा साधका. तोडरो ना पळे गंध गंगाळ गजरे कापे कळीकाळ वाकी अवदुंबाचे खळाळ सुख कल्लोळ अहम सोहम. कंदने कद कंदर्प कंदर्थले काळचक्र ते झाले रामाचे जानुचक्र चरणी पावोनी सुखसार सुरासुर स्वय वंदिती. रामाची जानू चक्रे देखता काळ चक्रवंदी भक्ता चरण सामर्थे रघुनाथा वेदशास्त्रा लक्षे.
लागता रामचरण कमळा सवेग उद्धरली आयल्या शिळा चरण प्रसाद जीवी घेतला ते कळी काळा नागविती. उरु मर्दुत्वे सरळ शोभा तेने लाजविले कर्दळी स्तंभा केळीच्या पोटी वग्र गर्भ वक्र गर्भा आओ कर शोभा श्रीरामा श्रीरामांकी. श्रीरामाचे गुहेस्थान पावाया सीताच संपन्न वेद तेथे लज्जायमान शास्त्रे संपूर्ण कचकचती. त्या जोनी वासना वासासी जे निर्लज्जे लोक लाजेसी ते पावती राम गुह्यासी आरणसी सुखरूप. श्रीरामाची श्रीरामासी एक पत्नी व्रत भक्तपती पत्नी स्वय होता त्यासीच गुह्याचे गुहे प्राप्त भक्त भावार्थ लोलिक. क्षण क्षणा उदयास्त विजेसी ते लागली राम कासेसी गिळोनी निज वस्तूसी आहारणीसी तेजस्वी. या लागी तडतडीत पितांबर कासे रवी स्मित चंद्र राम सौंदर्या निज सौंदर्य मनोहर सर्वांगी. ज्या माझी राम सापडे सगळा ते लेविला भक्तिभाव मेखळा त्यासी किंकिणी ज्वाळमाळा सोबती सकळा सद्विद्या. पाहोनी श्रीरामाचे मुख शूद्रघंटिका दो मुख मुक्त लगालोलिक शोभे निर्दोष कटी मेकळा. अतिसूक्ष्म मध्यमा मध्ये होता पंचाननाभिमान ते राम मध्ये देखून गेले पळून वन वनवासा. पावया श्रीराम मध्यासी शहाडे जडले मेखळेसी शेकी भुलले श्रीरामासी गमन गमनासी विसरले. नाभी निमग्न निज नाभी पूर्वी ब्रह्मा शिनला पद्मगर्भे तो देवोनी स्थापिला नाभी उतरारंभी वर्तुळा. नेन्याता नहाळे हेची उदर उदरे त्रिवळी सत्कर्मे रेखिल्या रोमावळे हृदय कमळे सोबती. श्रीराम हृदयचा अवकाश घा घनानंदे निरवकाश संत जडले सावकाश त्यासी नास नाही कल्पांती. समाधीचे सोली सुख तेची राम हृदयाचे पदक संत मानकुली अनेक जडले देख सत्क.
सत्कोंदणे. अनन्य भावाच्या सत्प्रीती रुळे तेथे वैजंती सुमनमा सुमन मनाच्या रघुपती माळा सोबती सहित तुळसी. मुक्त सद्भाव मुक्त फळी पूर्णानुसंधाने ओविले. श्रीराम कंठी सोबली कावळे मुक्तांचे. श्रीरामाचा कंबुकंठ तेची वेदाचे मूळपीठ स्वरवर्णेचा वाहते वाट तेथोनी प्रगट परमार्थ. मुखे मुळी तो अबादू त्यासी सोबती आजानुभाऊ भाऊचा पराक्रम बहु दैत्याचा ठाऊ निर्दाळी. वामहस्तीचे निज चाप निशेष निर्दळी पुण्य पाप निवटी संकल्प विकल्प कंदर्पाचा दर्प समूळ छेदी. बाण लखलखीत द दक्षिण करी घाये समान भक्त वैरी अहम ममता जीवे मारी द्वैताची उरी उरोने दे. चैतन्य तेजे अति तिष्ट तेजिष्ट अहम सोम निशेष आटे तेची श्रीरामाचे बाहुवटे कीर्ती मुखे चोखट उपनिषदे. वीर्ये धरे जाणे तेची श्रीरामाची निज कंकणे करी बाणले पूर्णपणे लेनिया लेने श्रीराम. राम मुद्रा बाणल्या हाती तो वंदे होय त्रिजगती कळिकाळ पाया लागती चारी मुक्ती अंदन्या. ऐसा दशांगुळे दसमुद्रा करी प्र प्रतिपाळ दसावतारा. करी धरील सीता सुंदरा लंका नाता नोकोने. आजानुभाऊ पंचानना राम त्रिमक भंजना सवेसी रावणा गांजुना पाणी ग्रहण सीतेचे. श्रवणे कुंडले मकराकार हा लौकिक वा बाह्य विचार तेची आकारी निराकार. श्रवणे विकार निर्दाळी गाळी आनंदाची मुसा देख की सोली सुखाचे हे सुख तेचे श्रीरामाचे श्रीमुख. जे करी निर्दोष देखत्यासी नवल शोभा ते श्रवणासी नित्य मिळवे निचात्मयासी. श्रवणे देखणे निर्दोषी अंशांशी समरस. श्रीरामाचा मुग मुख मृगांक.
पूर्णत्वे नित्य निष्कलंक तो देखोनी शशांक लाजे अधोमुख सोय झाला. पक्षावाडे पक्षा मोडे हे चंद्रासी दुःख गाडे येऊनी चरणांगुष्टे जडे जग पाया पडे नखचंद्री. जडता श्रीरामांगुष्टी चंद्रासी झाली पुष्टी तुष्टी रामचरणी सुखाच्या कोठी. देखता दृष्टी आल्हाद. देखता श्रीरामाचे श्रीमुख समूळ निर्दळे जन्म दुःख परमानंदे कोंदे सुख. हरिके हरेक ओसंडे आकार उकार मकार स्थिती. ओंकारे कर्मनिष्ठ कर्म निस निष्कर्म श्रुती. तैसी मुखी दो भागी दंतपंक्ती चतुर्वेदयुक्ती चौकीचे. जगाचे आधर ते आधर रामुखीचे आधर सदर. परमामृतासी निज माहेर निजीवार सीतेचे. श्रीरामाची हनुवटी देखता सुख ओसंडे सृष्टी. धन्य देखत्याची दृष्टी ते जाणे हनुवटी हनुमंत. जगी सौंदर्य शोभ निष्ठा तेची श्रीरामाचे निज नाशिक. ते नाशिकी निर्नाशिक करील आवश्यक शूर्पणखा. श्रीरामाचे निप्राणी जाण जगाचे विचरती प्राण. तेथे वसता समाधान निज जीवन वायुसी. चैतन्याचे विश्रांती स्थान ते ते श्रीरामाचे श्रीनयना सबाये डोळ संपूर्ण आपणापण देखणे. देखता श्रीरामाची दृष्टी ब्रह्मानंदे जीव उठी दृश्ये दृष्टा न दिसे त्रिपुटी. हेलावे सृष्टी स्वानंदे. श्रीरामाची भ्रुकुटी रची ब्रह्मांडाच्या कोटी. भ्रुविक्षेप कळी काळ गोटी छेदी गाठी चौध्याची. श्रवणा ते देखणे नयना याचे नाव डोळसपणा. पदार्थी परमार्थ दर्शन ते समाधान नयनासी. श्रेष्ठ श्रीरामाचे निढाळ तेनेची अधिष्ठान सबळ सचिदानंद रेखा सरळ. शोभे कपाळ त्रिवळिया. गाळोनी अहं अहम कठीणपणा सोहम काढले शुद्ध चंदन तेची केले रामार्पण.
गंधार्चन श्रीरामा. श्रद्धा केसराचा मेळा टिळक रेखिला पिवळा सप्रेमे रंगे रुंग सुरंग कळाक्षता निडळा शोभत. श्रीराम सकळा मुकुटमणी राम शिरोरत्न राजस्थानी त्याचे मध्या माध्याचा मुकुटमणी ऐसा कोणी दिसेना. राम मुकुट राम मुकुटी निज शोभा राम शिरोरत्न जी निज गाभा त्या श्रीरामाची मुकुट प्रभा. वचन गावा वचनारंभा दुर्लभ. श्रीरामाच्या शिरावर ते काही उरले असते रिते तरी मुकुट वर्णावया तेथे अवकाश वाचे ते सुखी असता. श्रीराम अवतारे काही सर्वता रिते उरले नाही मा मुकुटवा वानावा कोणे ठाई वाचेने काही बोलावे. श्रीरामाचा निज प्रताप नित्यत्वे निर्विकल्पा तोची श्री मुकुट सद्रूपा चित्तस्वरूपा सोबत. या लागी रामाचे माथा लेनियाचे लेणे सर्वथा. श्री मुकुटत्वे श्री रघुनाथांगे निजांगता शोभवे. जेवी सोनियाचे सोनेची कोंदणे तेवी श्रीरामा श्रीरामची लेणे हे सोय सीताची लक्षु जाणे. इतराचे जाणणे दिवा खद्दत. सीतेचे सद्रूपण स्वय श्रीराम जाणे आपण श्रीरामाचे पूर्णपण जाणे संपूर्ण स्वय सीता. एरेराची उनखून दोघे जाणती संपूर्ण एका जनार्दना शरण चाप निर्दळन अवधारा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे का कार्तिकाया श्रीराम स्वरूप वर्णनम नाम एकोण विसंतित्मोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. हरी हरी ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम. शांती शांती शांती.